अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघासाठी श्रद्धा अविनाश गायकवाड यांची राजर्षी शाहू विकास आघाडीतून बुधवारी अधिकृतरित्या आपली उमेदवारी अर्ज दाखल केले. या मतदारसंघात गायकवाड कुटुंबियांची विकास कामातून चांगली ओळख आहे. त्यांनी केलेले विकास काम तसेच जनतेशी असलेला विश्वास या जोरावर त्यांना डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शाहू आघाडीची उमेदवारी निश्चित केली आहे. दरम्यान श्रद्धा गायकवाड यांनी आज बुधवारी मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्यासमवेत तहसील कार्यालयातील निवडणूक विभागात येऊन आपली उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केले आहेत. त्यामुळे मतदारसंघात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे.
श्रद्धा अविनाश गायकवाड, जिल्हा अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघातून आज फॉर्म भरलेला आहे. या मतदारसंघात सात गावे आहेत: अब्दुललाट, लाटवाडी, खैरवाड, तेरवाड, अक्कीवाड, बजरेवाडी, मस्तवाडी. अशी सात गावांचा विकास व्हावा यासाठी मी आज निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे. जनतेने मला बहुमताने विजयी करावे.
आज आम्ही मी स्वतः गायकवाडचा मिस्टर, आज आम्ही अर्ज भरलेला आहे. आमचा अब्दुललाट मतदारसंघात आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. आमच्या अब्दुल मतदारसंघामध्ये एकूण सात गाव आहेत आणि आम्ही या मतदारसंघाचा पुरेपूर विकास करायचा आम्ही प्रयत्न करू अशी आम्हाला खात्री आहे. आणि आम्हाला या आमच्या हां आम्ही हां आणि आम्हाला सर्व अब्दुललाट मतदारसंघातील मतदारांनी पाठिंबा द्यावा आणि भरघोस मताने विजय करावा.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.